नमस्कार, मी Jyotsna Mavle as a empowering life coach, healer and counsellor. आज आहे नवरात्रीचा सहावा दिवस. आजच्या दिवशी कात्यायनी देवीची पूजा केली जाते. असं म्हटलेलं आहे, कात्यायनी देवी ही कात्यायनच्या पोटी जन्माला आली कारण तिला महिषासुराचा वध करायचा होता. जी जन्मताच एक योद्धा होती आणि तिला एक थर्ड I आहे, म्हणजे तिसरा डोळा आहे. तो तिसऱ्या डोळ्याने तिने आपल्याला ब्लेस्ड केलेला आहे आपलं थर्ड I chakra balance करायला. मग काय गोष्टी आहेत, जसा महिषासूर होता त्याच्या क्वालिटीज बॅड होत्या, तशाच आपल्यामध्ये काही क्वालिटीज आहे. जसं की आपण कधीतरी चिडतो, रागावतो, कम्पॅरिझन करतो, जेलसी आहे किंवा आपण प्रोक्रास्टिनेशन करतो. ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे काय आहे, तेच आहे की नाही. मग जर तुम्हाला हे जर निक काढून टाकायचं असेल तर तुम्हाला त्याच्यासाठी तुम्हाला थर्ड I क्र I चक्रासाठी मेडिटेशन करावं लागेल आणि त्यामुळे तुमचं थर्ड I चक्र बॅलन्स होईल. मग हे जर तुम्ही आजच्या दिवशी मेडिटेशन केलं तर हे खूप हेल्प होत तुम्हाला होणार आहे. आणि अजून बरंच काही आहे, जर तुम्हाला कसं करायचं, काय करायचं हे जर जाणून घ्यायचं असेल त्यासाठी माझा ग्रुप जॉईन करा. त्याच्यामध्ये तुम्हाला बरीच काही माहिती मिळेल की नवरात्रीमध्ये मेडिटेशन करण्याचे फायदे काय आहेत आणि ते काय केल्याने होतं आणि ते कसं करावं. सो लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली, जॉईन करा. धन्यवाद.